हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. रात्री उशिरा जेवण, काहीही खाणं, उशिरा झोपायचं म्हणजे सकाळी उठायला हमखास उशीर, परत पळत पळत कामे करायची, अशी अनियमित दिनचर्या आजकाल प्रत्येकाची असते. अयोग्य खाणं पिणं, जंक फूडची आवड यामुळे आजकाल बऱ्याच लोकांना आरोग्याच्या समस्या भेडसावत असतात. त्यामध्येच एक समस्या म्हणजे ऍसिडिटी. बऱ्याच वेळेस जेवल्यानंतर अपचन, आंबट ढेकर येणे, उलटी होणे असे अनेक त्रास लोकांना होतात. ही सर्व ऍसिडिटीची लक्षणे आहेत. याशिवाय अजूनही काही ऍसिडिटीची लक्षणे आहेत, जसं की छाती, पोट आणि घशात वेदना आणि जळजळ होणे, पोट फुगणे किंवा गॅस, अपचन, दुर्गंधी, बद्धकोष्ठता, मलमल किंवा उलट्या होणे, खाल्ल्यानंतर पोटात जडपणा येणे, वारंवार ढेकर येणे आणि न पचलेले अन्न तोंडात परत येणे. ऍसिडिटीची लक्षणे आपण समजून घेतलेली आहेत. आता आपण ऍसिडिटी होण्याची कारणे समजून घेऊया. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्हाला ऍसिडिटी होण्याची कारणे समजत नाही तोपर्यंत त्यावर तुम्ही योग्य उपाय करू शकणार नाही. म्हणून ऍसिडिटी होण्याची कारणे व्यवस्थित समजून घ्या. पहिलं कारण आहे जास्त खाणे. दुसरं कारण आहे विशिष्ट वेळी खाणे किंवा जेवण वगळणे. तिसरं आहे अतिप्रमाणात चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स पिणे. चौथं आहे मसालेदार तेलकट पदार्थ खाणे. पाचवं आहे जंक फूड खाणे. सहावं आहे जास्त ताण घेणे आणि कमी झोपणे. सातवं आहे धूम्रपान आणि मद्यपान करणे. आठवं आहे काही औषधे देखील आम्लीय पित्त निर्माण करू शकतात. फ्रेंड्स, मी आशा करते की तुम्हाला ऍसिडिटी होण्याची कारणे चांगल्या प्रकारे समजली असतील. आता मी तुम्हाला ऍसिडिटीवर काही साधे सोपे घरगुती उपाय सांगणार आहे. पहिला उपाय आहे तुळस. तुळशीमुळे पचनसंस्था निरोगी राहण्यास मदत होते. तुम्ही तुळशीच्या पानांचं सेवन करू शकता, त्यामुळे पोटाची जळजळ कमी होईल. हे ऍसिडिटीच्या समस्येपासून आराम देण्याचे काम करेल. यासाठी तुळशीची पाने पाण्यात उकळा, नंतर हे पाणी चहासारखे सेवन करा. त्यानंतर दुसरा उपाय आहे हळद. हळदीमध्ये कर्क्युमिन असते, जे दाहक विरोधी गुणधर्म आहे, जे पचनसंस्थेला शांत करू शकते आणि पोटातील जास्त आम्लामुळे होणारी जळजळ कमी करू शकते. जेवणात हळद मिसळणे किंवा पूरक म्हणून सेवन करणे आम्लता आणि संबंधित लक्षणे व्यवस्थित करण्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तिसरा उपाय आहे थंड दूध. थंड दूध हे ऍसिडिटी कमी करण्यासाठी एक प्रभावी घरगुती उपाय आहे, कारण ते पोटातील आम्ल निष्क्रिय करण्यास मदत करते आणि त्याचबरोबर पोटातील जळजळ कमी करण्यास सुद्धा मदत करते. ऍसिडिटी कमी करण्यासाठी हळूहळू थंड एक ग्लास दूध प्या. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्या दुधामध्ये एक चमच मध सुद्धा घालू शकता.
चौथा उपाय आहे बडीशेप. जेवणानंतर थोडीशी बडीशेप चघळणे हा ऍसिडिटीसाठी आणि पचनासाठी एक उत्तम घरगुती उपाय असू शकतो. बडीशेपच्या बियांमध्ये ॲनेथेल नावाचे सक्रिय संयुग असते, ज्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असल्याचे आढळून आले आहे आणि ते पचनसंस्थेला शांत करण्यास मदत करू शकते. बडीशेपच्या बियांचे औषधी गुणधर्म पोटातील आम्लाचे उत्पादन कमी करण्यास मदत करू शकतात. त्यामुळे छातीत जळजळ आणि अपचन यांसारखी लक्षणे कमी होतात. पाचवा उपाय आहे कोरफडीचा रस. आपल्या उपचारात्मक गुणधर्मासाठी ओळखल्या जाणाऱ्या कोरफडीचा रस म्हणजे ऍसिडिटीवर एक रामबाण उपाय आहे. कोरफडीच्या रसातील औषधी घटक म्हणजे ॲलॉइन नावाचे संयुग, ज्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे पोटाच्या जळजळीला शांत करण्यास मदत करतात. कोरफडीचा रस नियमितपणे सेवन केल्यास ऍसिडिटीच्या लक्षणांपासून आराम मिळतो. सहावा उपाय आहे नारळाचे पाणी. नारळाचे पाणी हे अल्कधर्मी असते, जे पोटातील आम्ल कमी करण्यास मदत करते. त्यामुळे ते आम्लीय पित्त आणि पोटातील अस्वस्थतेसाठी एक उत्कृष्ट उपाय बनते. डिहायड्रेशन रोखण्यासाठी आणि ऍसिडिटी कमी करण्यासाठी नियमितपणे ताजे नारळाचे पाणी प्या. ते आवश्यक इलेक्ट्रोलाइट सुद्धा प्रदान करते, जे पचनास मदत करते आणि एकूण पचन आरोग्यास प्रोत्साहन देते. सातवा उपाय आहे बेकिंग सोडा. अर्धा कप पाण्यात अर्धा चमचा बेकिंग सोडा मिक्स करून पिल्याने आम्लपित्त आणि छातीत होणारी जळजळ लवकर दूर होते. बेकिंग सोडा पोटातील आम्ल निष्क्रिय करते, त्यामुळे आपल्याला होणारा ऍसिडिटीचा त्रास कमी होतो. आठवा उपाय आहे आल्याचा चहा. आळ्यामध्ये नैसर्गिक दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे पोटातील आम्लाला कमी करण्यास आणि पचनसंस्थेला शांत करण्यास मदत करतात. आल्याचा चहा बनवण्यासाठी ताज्या आल्याचे काही तुकडे पाण्यात सुमारे दहा मिनिटं उकळा. हे पाणी गाळून घ्या आणि त्यामध्ये चवीसाठी थोडीशी मध किंवा लिंबाचा रस घाला. ऍसिडिटी कमी करण्यासाठी दिवसातून दोन तीन वेळा आल्याचा चहा प्या. नववा उपाय आहे कोमट पाणी. आयुर्वेदात पचन सुलभ करण्यासाठी कोमट पाणी पिण्याचा सल्ला दिला आहे. तुम्ही रोज कोमट पाण्याचे सेवन करू शकता. हे ऍसिड रिफ्लेक्सची लक्षणे कमी करण्यास मदत करते. तुम्ही सकाळी उपाशी पोटी एक ग्लास कोमट पाणी पिऊ शकता. दहावा उपाय आहे गूळ. गुळात मोठ्या प्रमाणात मॅग्नेशियम असते. तुम्ही दररोज एक छोटा गुळाचा तुकडा खाऊ शकता. गुळाचे सेवन केल्याने तुमचे आतडे निरोगी राहण्यास मदत मिळते. त्यामुळे आतड्यांना सूज येण्याच्या समस्येपासून आराम मिळतो. तसेच भूक न लागण्याची समस्या दूर होण्यास मदत होते. हिवाळ्यात गुळाचे सेवन केल्याने तुमचे शरीर उबदार राहण्यास मदत होते. तसेच तुमची रोगप्रतिकारशक्ती सुद्धा वाढते. अकरावा उपाय आहे काळे जिरे. एक ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये एक चमचा जिरा घालून ते उकळून घ्यावे.
जिऱ्याचे पाणी गाळून घेऊन ते प्यावे. तुम्हाला हवं असेल तर जिरा तुम्ही डायरेक्ट चावून सुद्धा खाऊ शकता. काळे जिरे पोटासाठी संरक्षणात्मक असतात. आम्लपित्त, छातीत जळजळ, वेदना, मळमळ, पोटदुखी, बद्धकोष्ठता इत्यादी लक्षणे कमी करण्यास प्रभावी आहेत. बारावा उपाय आहे ताक. ताकातील लॅक्टिक ॲसिड पोटातील आम्लता कमी करते आणि एक शांत प्रभाव देते. काळी मिरी आणि कोथिंबीर घालून एक ग्लास ताक पिल्याने ऍसिडिटी कमी होण्यास मदत होऊ शकते. तेरावा उपाय आहे पुदिन्याची पाने. पुदिन्याची पाने केवळ पचनक्रियेत मदत करत नाहीत तर शरीराला थंडावा देखील देतात. पुदिन्याची पाने ऍसिडिटी कमी करण्यासाठी एक खूप प्रभावी उपाय आहे. पुदिन्याची पाने तुम्ही चहामध्ये उकळून किंवा ताकात घालून पिऊ शकता. चौदावा उपाय आहे बदाम. बदाम पोषक तत्वांनी आणि फायबरने समृद्ध असतात, जे छाती जळजळ होण्याचा धोका कमी करण्यास आणि पोटातील आम्ल शोषण्यास मदत करू शकतात. आम्लतेच्या समस्या भूक आणि आहाराशी जोडल्या जातात. बदाम त्याच्या उच्च पौष्टिक मूल्यांमुळे या घटकांचे नियमन करण्यास मदत करू शकतात. पंधरावा आणि शेवटचा उपाय आहे ओवा. ओवा खाल्ल्याने आम्लीय पित्त आणि पोट फुगण्याच्या समस्येपासून आराम मिळतो. ते त्याच्या पचन फायद्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि एक प्रभावी आम्लपित्त विरोधी एजंट आहे. ओवा पोट शांत करण्यास आणि आम्लपित्ताशी संबंधित अस्वस्थता कमी करण्यास मदत करतो. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.